एक्झॅक्टली एक्झॅक्टली बाम सरांचं म्हणणं हे कोणत्याही भारतीयाचं म्हणणं असेल. सिंदूरचं ऑपरेशन झाल्यानंतर जर का तुम्ही चित्रपट पाहिल्यासारखं जर का बघत असाल आणि लगेच नंतर सामने बघत असाल तर तुमच्या दृष्टीने पहलगामचा हल्ला हे एक थ्रिलर फिल्म ठरते आणि सिंदूरचं ऑपरेशन ही एक वॉर फिल्म ठरते. आणि मग आता क्रिकेटकडे जाऊयात, असा हा प्रकार नाही. मी भाजपच्या अवधूत वाघांकडे जाईन. अवधूतजी, हे प्लॅनिंग होऊच कसं शकतं? तिकडे पीसीसीआयची बसलेली मंडळी सुद्धा, म्हणजे आपल्याला तर कल्पनाच आहे तिकडे कोण कोण आहे ते, हे प्लॅनिंग होऊच कसं शकतं?
मला असं वाटतं की अजूनही काही फायनलाइज झालं नाहीये.
हम्म
खरं बघायला गेलं तर प्रसन्नजी, मी प्रामाणिकपणे सांगतो, या बाबतीमध्ये माझा अभ्यास नाहीये.
हम्म
क्रिकेट आणि हा क्षेत्रच माझं नाहीये, तर त्यामुळे माझा अभ्यास नाहीये आणि त्यामुळे मी बोलू शकत नाही.
हम्म
पण तरी पण एक भारतीय म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून पक्षाची पादत्राणं बाहेर काढल्यानंतर मला असं वाटतं की मी आज बाम साहेब जे बोलले त्या मताला माझा दुजोरा आहे.
हम्म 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 बरं बरं
हे माझं वैयक्तिक मत आहे. परंतु कुठची पण संघटना, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड म्हणजे भारत सरकार नव्हे, ती एक वेगळं, जसं एक वेगळी एनजीओ आहे.
हम्म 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 हम्म
भारतीय क्रिकेट संघ हा भारतीय क्रिकेट संघ नसून बीसीसीआयची टीम आहे.
हम्म
त्याच्यावर देशाचा असा काही कंट्रोल नसतो.
हम्म
बीसीसीआय विरुद्ध ज्यावेळी आपण म्हणतो भारत विरुद्ध पाकिस्तान, असं या दोन देशांच्या काही मॅचेस नाहीत.
हम्म
हे काय ऑलिम्पिक नाहीये की जिथे देशाची टीम पाठवली जाते, इथे बीसीसीआयची टीम पाठवली जाते.
हम्म
परंतु भारत सरकारचं आणि या एकशे चाळीस कोटी लोकांच्या भावना लक्षात घेऊन मला शंभर टक्के खात्री आहे की बीसीसीआय आणि त्याचं नेतृत्व योग्य आणि लोकांना आनंद देईल असं निर्णय घेतील.
हम्म हम्म बरं. मी केदार जाधवना हाच प्रश्न विचारतो. केदार जाधवजी, आपण स्वतः सुप्रसिद्ध क्रिकेटपटू राहिलेला आहात, आजही आहात, क्रिकेट तुमच्या नसानसात आहे, पण त्याच वेळी असं युद्ध झालेलं असताना जर का बीसीसीआय प्लॅन करत